ना. अब हे बघ, जो मेरी दिल को दिल बनाती है, तेरे नाम की कोई धड़के ना.
सडक.
हे कडवं वेगळं, हे कडवं वेगळं आहे.
सडक आणि धडक वेगवेगळे आहे.
धीरे धीरे म्हण ना, धीरे धीरे.
काहीच नाही, कसलं आहे.
नाही, हे गाणं यायचं लय आवडीची हिरोईन आहे, दाखवा.
जान्हवी कपूर.
आयटम बॉम्ब
जान्हवी कपूर.
श्रीदेवीची पोरगी आहे, माहित आहे काय?
श्रीदेवीची पोरगी आहे.
मग.
तुम्हाला लय आवडायची.
मग
म्हणून एवढ्या वय होतो राहिलाय.
तिचे
म्हणजे धडक कधी आलता पिक्चर?
धडक काय, सैराट झाल्याच्या नंतर आलाय.
बोडके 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 सोशलॉजी.
हे बघ, नंबर पण आहे माझा. सो सोनू बोडको.
नंबर बी टाकल्या फोटोवर.
बोडकू.
बघू द्या.
सोनू बोडके आहे की नाही?
हां.
उठ र उठ र हनुमान.
होय, हे हे कोण आहे?
हे तुमचं का
अरे कोण आहे बुवा?
लग्न जमलं तुमचं? लग्न जमलं होय?
<laughs>
तेच नाही कसा माल आहे.
जो मेरी मंजिलों को जाती है, तेरे नाम की कोई सड़के ना.
जान्हवी कपूर सोबत.
उठ र उठ र हनुमा.
जो मेरे दिल को दिल बनाती है, तेरे नाम की कोई धड़के ना.
ए, ते गाणं रे, उठ र उठ र हनुमा.
मर हमेशा.
तिथं लावायचं तुम्हाला.
ते पूर्ण गाणं म्हणा हो, लय मस्त गाणं आहे ते.
उठ र उठ र
चांद
आणि त्याच्यावर डान्स झाला
हनुमा.
है तू.
पाहिजे.
हे ग्रुप सोडत दिसत होता फोटो.
किती भारी हिरोनी आहे बे.
सोनू बोडके.
खरंच स्वीट आहे बरं.
ए, मला मला पाठव, मला पाठव. मी सोड मी सोडतो.
मला पाठव, मी सोडतो.
थांबा हां थांबा इकडे,
कोणत्या ग्रुपला सोडतो?
आपल्या.
हां थांबा. त्याच्यावर असं स्क्रीन ब्राईटनेस वाढवा का त्याची.
तेवढीच आहे रे.
कॉंग्रॅच्युलेशन सोनू.
हे काय, खरंच.
फोटोच पाठवतो की मी डायरेक्ट, काय टेन्शन घेणार?
पाठव मला, पाठव, चल मी टाकतो.
बरं पाठवा, फोटो फोटो पाठवा मग.
मला पाठव, मी टाकतो.
कोणत्या ग्रुपला टाकतो?
आपल्या सेकंड इयर पोरांना
पोरांचा फक्त, जास्त कुठं नाही जास्त.
बोडके सर खुश व्हायलेत की ग्रुपला टाकतो म्हणलं ना.
टाक.
हे इकडे टाकणार.
ते दाखव रे गोविंद मोबाईल.
तुझ्याकडे आहे की ही फोटो पहिलीच शेअर केलेली आहे.
काय? उठ र उठ र
नेट नाही का हो?
हां,
हनुमा तुला प्यार कर.
नेट नाही.
नेट आता वायफाय नाही कनेक्ट. तेरे नाम की कोई सडक है ना, मर हमेशा
ते लग्नात केलं तर डान्स ना.
बिबट्या.
हो.
चांद है तू.
अय, अरे ये ना इकडे.
बघलस ना?
गाण्यावर नाचायचं का? उठ र उठ र हनुमा.
महत्वाची सूचना आहे, सर्व स्वयंसेवकांना कळवण्यात येते की उद्या गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट पंचवीसला सकाळी सहा पंचेचाळीस ते नऊ पंचेचाळीसला फील्डवर्क नर्सरी बॅच असणार आहे.
असा असा डान्स करायचा आहे बघ. हं.
तरी जे स्वयंसेवक नर्सरी बॅच येणार आहे त्यांनी सर्वांनी उद्या थंब करण्यात यावे. सकाळी सहा चाळीस उपस्थित राहावे, कुणीही उशीर करू नये.
उठ रे उठ रे.
थांब थांब
उठ र उठ र हनुमा, लावायचं का उद्या ते का?
ते तर
सरांना
उठ उठ र हनुमा,
लावणारच आहे गाणं. तू काल कालच म्हणलं ना मी तुला लाव म्हणून, हे चलत नव्हतं.
हा, ते चालत नव्हतं.
हा, हेच गाणं लावून लावून.
उठ र उठ र हनुमा.
अहो, हे मुलींना काय आहे? मुलींना का सगळ्यांनाच आहे?
ती विद्यार्थिनींना
मुलींनाच आहे.
म्हणजे डायरेक्ट काय आहे? काम करणार गेलं तरी काय काम करून तेच तर भेटणे की
हा,
दाखव काय आहे काय.
थांबा थांब थांबा
विद्यापीठातर्फे काय
अरे वाचू दे ना मला.
थांबा मला एक मिनिट थांबा, एक मिनिट हा.
प्रस्ताव असेल रे.
विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता म्हणून मासिक मासिक सहा हजार रुपये.
हे काय पहिल्यापासून मुलींना उच्च शिक्षण आणण्यासाठी शिकवणी शुल्क माफ. आता आठशे ब्याऐंशी अभ्यासक्रमांचे शुल्क माफ. उच्च विभागाने धोरण आखण्यात येत आहे.
म्हणजे?